करू शकते, पण तुम्ही असं म्हणत असाल की मी आलो आता आणि लगेच तडकाफडकी बदली करा किंवा निलंबन करा, असं नाही होत.
आम्ही अनेकदा सांगितलं ना मॅडम, आम्ही अनेकदा मागणी केली आहे ना,
त्याच्या आधी त्याचे पण लेटर आहेत ना मॅडम, त्याच्या आधी पण लेटर
त्याच्या अनुषंगानेच बोलतोय मॅडम आम्ही.
अनेकदा केलेलं आहे आम्ही. बरं आमचं सोडा, आमच्याकडे राजकीय म्हणून नका बघू, नागरिकांनी केलेलं आहे त्याच्यावरती काय कारवाई केली आपण?
मागचे सुद्धा आहेत ना अर्ज आपल्याकडे.
राजकीय मी काय म्हटलंच नाही. तुम्ही आल्यानंतर मला ओळख करून देताना पदाधिकाऱ्यांची या पद्धतीने ओळख केली, पण मी काय म्हटलंच नाही की राजकीय.
हा,
मॅडम आमची रास्त मागणी आहे त्या दोन्ही शिक्षकांची बदली करावी, तोपर्यंत आम्ही उठणार नाही. तो ज्या सुवर्ण मोरे शाळा क्रमांक पंचवीस ज्यांच्या वर्गात हा अपघात घडला आणि ज्याचा चार महिन्यापूर्वी जो अपघात घडला होता शाळा क्रमांक एकाहत्तर मंगला पांडे,
कोण दोन शिक्षक? आता अपघात तर कॉरिडॉरमध्ये घडला म्हणताय ना, अपघात वर्गात नाही घडला.
वर्गात घडलाय ना मॅडम, वर्गात झालेलं आहे मॅडम.
वर्गात झालेला आहे, बेंचवरून पडला
विद्यार्थ्यांची
बेंच लागलाय मॅडम.
मुलगा, वर्गात झालेला आहे.
स्टेटमेंट आहे मॅडम, विद्यार्थी स्टेटमेंट दाखवा ना त्यांना.
ती दिशा दिशा बोल होते.
सीसीटीव्ही आहेत ना, सीसीटीव्ही आहे तिथे चेक करा.
व्हरांड्यात नाही घडलं
ठीक आहे, अपघात कुठं झाला
बेंच लागला त्या मुलाला डोक्याला.
सीसीटीव्ही चालू आहे का पण?
ते सगळे चौकशी करून
हा, आता चालू आहे का बंद आहे तो त्यांचा प्रश्न आहे.
मग त्याच्यावरनं वेगळा विषय होईल परत.
मग सीसीटीव्ही कॅमेरा आहे तिथे चेक करावं त्यांनी. आणि पण मला एक म्हणायचं, मुलगा मेल्यानंतरच आपण त्यांचं हे करणार आहे का? का आपण त्यांना पाठीशी घालतो एवढे?
पण तुम्ही असा विचार का करताय की मुलगा मेल्याची कुठेतरी काळजी
अहो मॅडम, एवढ्या त्या मुलाला दुखापत झाल्यानंतर जर शिक्षक दवाखान्यात नेत नाही म्हणजे काय?
अर्धा दिवस लागेल.
नाही नाही, पण आपण पण चांगल्या उद्देशानेच बोललं पाहिजे ना मग
शिक्षक दवा तिथं दवाखान्यात नेलं पाहिजे, दोन मिनिटाचं अंतर नाही नागरिक आरोग्य केंद्र.
मग मी तेच सांगते तुम्हाला.
आणि आज तुम्ही
मॅडम. विषय असा आहे,
बाजूला
आज
पालक शुक्रवारी पोलीस स्टेशनला शिक्षिकेच्या विरोधात गुन्हा दाखल करायला गेले, परंतु संबंधित पोलीस स्टेशनचे शहर प्रमुख संबंध असल्यामुळे त्यांनी यांना बोलावलं, पालकांना त्यांनी समजवलं, गुन्हा दाखल करण्यापासून थांबवलं, सांगितलं
हे बघा,
मी छोटी
आम्ही बदली करून घेऊ,
छोटी दुखापत आहे
छोटी जखम आहे
गुन्हा दाखल नको.
का?
आज जर आपल्याच मुलाबरोबर घटना घडली असती तर आपण काय केलं असतं?
ही खरं ही छोटी जखम नाही आहे, मोठीच
मग
पण
आहे जखम.
मग थांब दोन मिनिटं थांब मॅडम.
त्यांनी फोन करून पालकांना सांगतात छोटी. हा
तुम्ही मगाशी म्हटले ना की किरकोळ लागली, ही किरकोळ जखम दिसते का?
नाही नाही, मी किरकोळ बोललेच नाही साहेब. जखम लागल्याचं मला कळालंय, किरकोळ मी शब्दच नाही वापरलाय.
मग मग याच्यावर तुम्ही तात्काळ जे त्यावेळी होते वर्गात मॅडम,
किरकोळ हा शब्द मी वापरलाच नाही आहे.
सगळे सगळे फोटो
जो त्यावेळी
जखम मोठी आहे ती.
हा
हा
सगळे फोटो त्यांना पाठवले.
हा
त्यावेळी जी घटना घडली, आता त्यांनी आता मी एखादा रिक्षाने कोणाला लागलं तरी पण आपण हॉस्पिटलला नेतो.
हे बघा फोटो.
शिक्षकांनी असं क्रूररीती का वापरली की त्या मुलाला घेऊन नाही गेलं?
मी तेच म्हटले ना, शिक्षकांची याच्यामध्ये चूक आहे की
मग त्यासाठी तुमच्याकडे अधिक मॅडम तुमच्याकडे अधिकार आहे की बाबा हे असा असा प्रकार घडलाय, त्यासाठी तुम्ही त्याला थांबू शकता.
हां, तात्काळ बदली करण्याचे अधिकार आहेत त्यांना हे घटनेच्या अनुषंगाने. हां, थोडंसं प्रेशर करू ग्रेट, किंवा लेखी देऊ द्या आपल्याला.
हा चौकशी अहवाल येईपर्यंत तुम्ही थांबा, हे तुम्ही करू शकता त्यांच्यावर. आणि ते नियमात आहे. आता तू जसं जर आयुक्त साहेब बसलेत पूर्ण हेड ऑफिस सांभाळा, तसे तुम्हाला प्रत्येकाला डिपार्टमेंट दिलेले आहेत, त्या त्या डिपार्टमेंटचा त्या त्या वेळी घ्यायचा अधिकार आहे.
मी चौकशी अहवाल घेते आणि आयुक्त साहेबांच्या पुढे
मॅडम तुम्ही तेच करायला लागले, परत तुम्ही त्यांना पाठीशी घालता ते.
मॅडम, तोपर्यंत त्या मॅडम बाह्य यंत्रणाद्वारे दबाव टाकणार.
साहेब ऐका ना, विषय असा असतो, तुम्हाला तर माहिती आहे ना साहेब, मला किमान ज्या माणसाची शिफारस करायची याचं निलंबन करा किंवा याला काढा, तर त्याचे काय कारण आहेत ते तर मला घ्यावं लागतील की नाही?
मॅडम तुम्ही निलंबन करा, त्यांना बडतर्फ करा, काय करा, हा तुमचा अधिकार आहे. आमचं फक्त एवढंच मागणी की जोपर्यंत त्या गोष्टीचा शहानिशा आपण करत नाही तसपर्यंत त्या व्यक्तीला थांबवा तिकडे.
हां.
आम्ही म्हणत नाही की तुम्ही त्यांची बढती करा,
हां, आम्ही ते म्हणतोय, आम्ही नाही ना
त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवा,
आतमध्ये हा,
आवाज इकडे म्हणजे
सक्तीच्या रजेवर पाठवा.
जसं पाहिजे तुमचा रिपोर्ट येत नाही पूर्णपणे, माझं असं म्हणणं आहे.
सक्तीची रजा करा. आमचं असं मत नाही की तुम्ही त्या माणसाला कामावरून काढून टाका किंवा त्या
हां, जसं तुम्हाला रिपोर्ट येत.
बरं ठीक आहे, मग दोन दिवस त्यांना इकडे बसवते मी, सांगते.
शिक्षकाला दुसरीकडे पोस्ट द्या.
जेवढं माझ्या हातात आहे तेवढं करू शकते.
मग तेच आम्ही म्हणतो, कारण की तिथं कुठंतरी मग नवी मुंबईमध्ये एक प्रकार घडल.
तुम्हाला पाठवले बघा तुम्हाला.
बोलवते मी इकडे दोन दिवस त्यांना बोलवून घेते, त्यांचे खुलासे पण घेते, तोपर्यंत इकडे मुख्याध्यापकाचा अहवाल घेते आणि तोपर्यंत मी कमिशनर साहेबांकडे फाईल पण बनवते.
तुम्ही
आता परत आम्ही कधी येऊ आता याच्यावर?
तुम्हाला झालं की मी लगेचच संध्याकाळी रिपोर्ट करते की माझ्याकडे असा असा चौकशी अहवाल आलेला आहे, त्यांना इकडे दोन दिवस बोलवून घ्या.
आमचे पण फोटो घ्या, काय काय आपले फोटो आहेत ते सगळे फोटो घ्या.
फोटो व्हॉट्सअप तुम्ही
मागच्या तक्रारी पण
फोटो कसले?
त्या मुलाला लागलेले फोटो.
मला लागलेले फोटो, मागच्या तक्रारीचे फो हे असते ना तसे.
मागची तक्रार आणली का?
द्या मा माझ्याकडे द्या, मी पण माझ्या इथे पण चेक करून घेते.
रेकॉर्डला पण आणि मग.